नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण अशी माहिती घेऊन आलेलो आहे, ती आहे रामसर सरोवराविषयी. नुकतीच एक अपडेटेड स्वरूपाची माहिती मी तुमच्यासमोर सादर करणार आहोत. नक्कीच परीक्षेच्या दृष्टीने ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी ठरणार आहे. पहा, भारतातील आणखीन दोन अशा पाणथळ स्थळांचा समावेश आता रामसर यादीमध्ये झालेला आहे, ज्यामध्ये तसं पाहायला गेलं तर भारत आता रामसर स्थळांच्या संख्येनुसार आशियातील पहिल्या आणि जगामध्ये तिसऱ्या क्रमांकावर आहे. संपूर्ण अशी विस्तृत माहिती आपण त्याची पाहणार आहोत. आता सध्या आपण ही माहिती का बघतोय, तर साधारणतः जागतिक पर्यावरण दिन दोन हजार पंचवीसच्या पूर्वसंध्येलाच म्हणजेच साधारणतः चार जूनला राजस्थानमधील नवीन दोन पान-, पाणथळ ज्या जागा आहेत त्यांची अधिकृतपणे रामसर स्थ-, स्थळामध्ये किंवा त्याच्यामध्ये समावेश केला गेलेला आहे असं घोषित केलेलं आहे. त्यामुळे भारतातील आंतरराष्ट्रीय रामसर सरोवरांची किंवा स्थळांची संख्या आता एकूण झालेली आहे एक्क्याण्णव. किती झाली आता? एक्क्याण्णव. ही माहिती कोणी दिली, तर याबाबतची माहिती पर्यावरण व वनमंत्री, केंद्रीय वनमंत्री भूपेंद्र यादव यांनी ही माहिती दिलेली आहे. त्यानंतर आता ही सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ही पाणथळ असणारी संरचना किंवा स्थळ म्हणजे काय हे जाणून घेणं गरजेचं आहे. तर पाणथळ जागा ही अत्यंत महत्वाची ही भू आपल्या या पृथ्वीतलावरची असणारी एक वैशिष्ट्यपूर्ण असणारी परिसंस्था आहे की ज्या परिसंस्थेमध्ये आपल्याला जैवविविधतेची विविधता आपल्याला पाहायला मिळते. पर्यावरण संतुलन राखण्यास या जैवविविधतेला आधार देण्यासाठी या पाणथळ स्थळां-, स्थळांचं या पृथ्वीतलावर अनन्यसाधारण महत्व आहे. मानवी अस्तित्वासाठी आवश्यक विविध परिसंस्थात्मक सेवा प्रदान करण्यात यांची भूमिका अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, मोलाची अशी भूमिका आहे. त्यानंतर आपण त्यांच्याविषयी काही महत्त्वपूर्ण माहिती, त्यांच्या काही तारखेसंदर्भात, त्यांच्या काही, अ, त्यांच्या असणारे विविध संस्थापना असेल, त्यांच्या विविध माहिती संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. जागतिक पाणथळ दिन आपण दोन फेब्रुवारीला साजरा करतो, बरोबर. त्यानंतर रामसर जो करार झाला कधी, त्याची तारीख आहे दोन फेब्रुवारी एकोणीसशे एकाहत्तर, म्हणूनच हा दोन फेब्रुवारी दिवस आपण जागतिक पाणथळ दिन म्हणून साजरा करतो. आणि तो प्रत्यक्षात करार अंमलात आणला कधी, एकोणीसशे पंच्याहत्तर साली. रामसर या मुख्यालय जे आहे ते ग्लँड स्वित्झर्लंड या ठिकाणी असणारे याचं मुख्यालय म्हणजे जागतिक मुख्यालय कुठे आहे? स्वित्झर्लंड ग्लँड या ठिकाणी. दोन हजार पंचवीस मध्ये नुकतंच सौदी अरेबिया या देशाचा देखील या संपूर्ण आपल्या देशांच्या असणाऱ्या संघटनेमध्ये झाला. एकशे त्र्याहत्तरावा नंबर हा कोणाचा आहे? सौदी अरेबिया. म्हणजे एकशे बहात्तर होते, आता दोन हजार पंचवीस मध्ये समावेश झाला सौदी अरेबियाचा. जगातील एकूण रामसर स्थळांची जर संख्या बघितली तर आहे दोन हजार पाचशे अडोतीस इतकी आणि एकूण जर क्षेत्रफळ बघितलं दोन लाख सत्तावन्न हजार नऊशे एकोणनव्वद दशांश चिन्ह सहाशे अठ्ठेचाळीस हेक्टर हे संपूर्ण जगामध्ये एकूण असणाऱ्या रामसर स्थळांचं एकूण क्षेत्रफळ आहे. पुढं आता हे झालं जगाचं, आता भारतातल्या रामसर स्थळांविषयी माहिती अभ्यासूयात. भारताचा समावेश एक फेब्रुवारी एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये या संघटनेमध्ये झाला किंवा त्या यादीमध्ये झाला. एकूण भारतीय रामसर आता सांगितलं मगाशीच माहिती बघितली आपण एकावन्न इतकी झालेली आहे. एकूण जर क्षेत्र बघितलं तर एक एक लाख पस्तीस हजार नऊशे एकावन्न हेक्टर आणि पहिलं भारतीय रामसर स्थळ हे जग आपल्या भारतातलं म्हटलं जातं चिल्का सरोवर, जे ओडिसामध्ये आहे, एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये त्याचा समावेश झालेला आहे, बरोबर. त्यानंतर राजस्थान मधलं जर पहिलं बघितलं तर केवलादेवी राष्ट्रीय उद्यान एकोणीसशे एक्क्याऐंशी, ही सुद्धा एक महत्वपूर्ण माहिती आहे तुमच्या दृष्टिकोनातून. पुढे भारतातील जी काही प्रमुख राज्यातील रामसर आहे त्यांची संख्या बघूयात. तामिळनाडूमध्ये एकूण वीस रामसर स्थळे आहेत, उत्तर प्रदेशात एकूण दहा रामसर स्थळ स्थळे आहेत, ओडिसा या राज्यामध्ये सहा रामसर स्थळे आहेत आणि पंजाब या राज्यामध्ये सहा रामसर स्थळे आहेत. पुढं महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या काही रामसर स्थळांविषयीची माहिती आपण बघतोय. ना नांदूर मधेश्वर पक्षी अभयारण्य ज्याला एकोणीसशे दोन हजार एकोणीस मध्ये त्याला मान्यता मिळाली, एक हजार चारशे सदोतीस हेक्टर क्षेत्रफळामध्ये विस्तारलेलं. त्यानंतर लोणार सरोवर आपल्याला माहिती आहे बुलढाण्याजवळचं, दोन हजार वीस साली त्याला रामसर स्थळामध्ये यादीमध्ये समावेश केला, चारशे सत्तावीस हेक्टर. आणि ठाणे खाडी दोन हजार बावीस मध्ये ज्याचा समावेश केला रामसर स्थळामध्ये सहा हजार पाचशे एकवीस पॉईंट आठ हेक्टर एवढं त्याचं क्षेत्रफळ आहे. पुढं जर सर्वात लहान रामसर स्थळांची जर आपल्या भारतामधली जर यादी पाहिली तर सर्वात लहान रेणुका तलाव हिमाचल प्रदेशातली फक्त शून्य पॉईंट दोन किलोमीटर एवढं क्षेत्रफळ आहे.
वेम्बतूर वेटलँड तामिळनाडू झिरो पॉईंट दोन किमी क्षेत्रफळ आहे. वेदलांग बी एस तामिळनाडू झिरो पॉईंट चार किमी क्षेत्रफळ आहे आणि नंदा तलाव गोवा शून्य पॉईंट बेचाळीस किमी एवढं त्याचं क्षेत्रफळ आहे. पुढं आता जी काही यादी आपल्याला जी मिळते दोन रामसर स्थळांविषयी जी राजस्थानमधला समा राजस्थानमध्ये असणाऱ्याची समावेश झाले त्यांची नावं बघून घेऊयात. मेनार वेटलँड कॉम्प्लेक्स नाईन्टीन हे रामस्थळ हे कितो सॉरी मेनार वेटलँड कॉम्प्लेक्स हे नव्वदावं रामसर स्थळ याच्यामध्ये समावेश झालेला आहे. क्षेत्रफळ आहे त्याचं चारशे त्रेसष्ट पॉईंट चार हेक्टर. कधीच नुकतं चार जून दोन हजार पंचवीस मध्ये या रामसर स्थळाचा समावेश त्या यादीमध्ये झालेला आहे. ठिकाण बघा कुठे, मेनार व खेरोडा गाव, वल्लभनगर तालुका, उदयपूर, राजस्थान जवळ असणार. विशेषतः तीन तलाव, त्यामध्ये ब्रह्म, दान आणि खेरोडा या तीन तलावातलं एकत्रित होऊन हे रामसर सरोवर तयार झालेलं आहे. त्यातील शेतीचे क्षेत्र सुद्धा आहे. जैवविविधता बघता एकशे दहा पा पानपक्षी त्यामध्ये आढळतील, त्यामध्ये सदुसष्ट स्थलांतरित पक्षी. आपल्याला माहिती आहे बरेचसे स्थलांतरित पक्षी या रामसर स्थळावरती येत असतात, त्यातले सदुसष्ट स्थलांतरित पक्ष्यांचा समावेश होतो. महत्वाच्या पक्षामध्ये पांढरे डोंगरी गिधाड असेल, लांब डोंगरी गिधाड असेल आणि वनस्पतींमध्ये बघतो आपण आंब्याची झाडे, ज्याला मॅग्निफेरा इंडिका, सत्तरहून अधिक वनस्पती प्रजाती आपल्याला इथे पाहायला मिळतात. आणि सस्तन प्राणी यामध्ये भारतीय उडत्या कोल्ह्याची मोठी वसाहत देखील आहे. ही झाली एक नव्वद क्रमांकाचं मेनार वेटलँड हे रामसर स्थळ. आणि एक्क्याण्णव आहे क्रिचन वेस्टलँड साईट, याचं क्षेत्रफळ आहे चोपन्न पॉईंट दोन हेक्टर, बरोबर. ठिकाण आहे जोधपूर व फिलोदी जिल्हा, राजस्थान. विशेषतः थरचं जे आपलं वाळवंट आहे, त्यानंतर रात्री नदी व विजय सागर तलाव यांच्यामध्ये स्थित असणार हे रामसर सरोवर. जैवविविधता एकशे पन्नासहून अधिक पक्षी प्रजाती इथे निवासात आहेत आणि विशेष पक्षी स्थलांतरित डेमोइसेल क्रेन हा एक पक्षी जो स्थलांतरित विशेष पक्ष्यांमध्ये त्याचा समावेश होतो. पुढे जर भारताविषयी जर माहिती बघितली तर जगात भारत हा तिसऱ्या क्रमांकाचा रामसर स्थळ यादीमध्ये सर्वात जास्त जास्त रामसर स्थळे जे आहेत ते युनायटेड किंगडम किती आहेत, एकशे शहात्तर रामसर स्थळ आहेत प्रथम क्रमांक. दोन नंबर मेक्सिको एकशे चव्वेचाळीस स्थळं आहेत आणि भारतामध्ये एकूण आता आता जगामध्ये तिसऱ्या क्रमांकाला जातो, एक्क्याण्णव रामसर स्थळ आहेत. पुढं क्षेत्रफळाच्या दृष्टीने जर भारतातलं सर्वात मोठं जर रामसर स्थळ बघितलं तर सुंदरबन, साहजिकच आहे आपलं सुंदरबन पाणथळ जे पश्चिम बंगालमध्ये आहे ते चार हजार दोनशे तीस किमी क्षेत्रफळाचं.
कावेली पक्षी अभयारण्य तामिळनाडू या नजीकचं एक हजार पाचशे तेरा किमी क्षेत्रफळ असणारं. त्यानंतर वेबनाड कोल वेटलँड केरळचं एक हजार पाचशे बारा पॉईंट पाच किमी क्षेत्रफळ असणारं आणि चिल्का सरोवर ओडिसा एक हजार एकशे पासष्ट किमी. हे आहेत भारतातील प्रमुख आकाराने मोठे असणारे रामसर स्थळ. पुढं त्या संदर्भात वन्यजीव कायदा जो आहे की यांचं संरक्षण आणि संवर्धन करण्यासाठीचा जो भारतातील पाणथळ स्थळांच्या जो कायदा आहे भारतीय वन कायदा कधीचा एकोणीसशे सत्तावीसचा आणि वन संवर्धन कायदा एकोणीसशे ऐंशीचा आणि भारतीय वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तर या तीन महत्वपूर्ण कायद्यांद्वारे या पानस रामसर पाणथळ सरोवरांचं संरक्षण किंवा संवर्धन केलं जातं. हा एक महत्वपूर्ण कायदा देखील या संदर्भात आहे. यासारख्या महत्वपूर्ण माहितीसाठी आमचा चॅनल Infinity Spardha Pariksha Academy academy हा सबस्क्राईब जरूर करा. इतर महत्वपूर्ण अपडेट्स किंवा जी आवश्यक असणारी माहिती नक्की ज्या चॅनलवरती तुम्हाला मिळून जाईल, त्यामुळे हा चॅनल तुमच्यासाठी अत्यंत महत्वपूर्ण आणि लाभदायक ठरेल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला टेली टेलिग्राम चॅनल सुद्धा आहे, त्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. नक्कीच महत्वपूर्ण माहिती आणि अपडेट तुम्हाला याच्यावरती मिळून जाईल. यासारख्या महत्वपूर्ण अपडेटसाठी नक्कीच जॉईन व्हा Infinity Spardha Pariksha Academy. तुर्तास तुमची रजा घेतोय. Good bye and take care.